नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे महत्त्वाचे ऑपरेशन्स आहेत आपल्या भारतात चालवलेले, तर ते प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात मित्रांनो. तर त्यासाठीच आजचा आपला हा व्हिडिओ महत्त्वाचे ऑपरेशन्स या टॉपिकवरती असणार आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती एकतरी प्रश्न परीक्षेत विचारला जातो, त्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे काही महत्त्वाचे ऑपरेशन्स आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, म्यानमारला मदत करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर ऑपरेशन ब्रह्मा या नावाने ऑपरेशन सुरू केले आहे म्यानमार या देशाला मदत करण्यासाठी. आत्ता मित्रांनो, मार्च 2025मध्ये जे म्यानमारमध्ये प्रचंड भूकंप झालेला आहे, तर तेथील भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी आपल्या भारत सरकारने ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले आहे. तर लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि NDRF यांनी म्यानमार भूकंप पीडितांना वैद्यकीय मदत पुरवण्यासाठी ऑपरेशन ब्रह्मा हे सुरू केले आहे. म्यानमारला मानवतावादी मदतीसह 2 भारतीय नौदलाची जहाजे पाठवली गेली, तर त्यांची नावे काय आहेत लक्षात ठेवा. INS Satpura आणि INS Savitri ही जहाजे पाठवण्यात आलेली आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, म्यानमार आणि शेजारच्या थायलंडमध्ये प्रचंड भूकंपात किती लोकांचा मृत्यू झालेला आहे? तर 1600हून अधिक लोकांचा या भूकंपात मृत्यू झालेला आहे. तर हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, जून 2025मध्ये भारत सरकारने इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेल्या युद्धात भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले होते? तर ऑपरेशन सिंदूर राबवत आपल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यात आले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा. 6 मे 2025 रोजी कोणत्या ऑपरेशनद्वारे भारताने पाकिस्तानच्या आतंकवादी ठिकाणांवर हमला केला होता? तर ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले होते मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी. परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. का हे ऑपरेशन राबवण्यात आले होते? तर जम्मू आणि काश्मीरमधील झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले, लक्षात ठेवा. कोणत्या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन इंद्रावती सुरू केले? तर कोणत्या देशातून आपल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती हे सुरू करण्यात आले होते? तर हैती या देशातून. पहा मित्रांनो, भारताने 21 मार्च 2024 रोजी ऑपरेशन इंद्रावती लॉन्च केले आणि आपल्या नागरिकांना अडचणीत असलेल्या हैतीमधून शेजारच्या डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये बाहेर काढले. तर लक्षात ठेवा.
ऑपरेशन कामधेनू कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये ऑपरेशन कामधेनू सुरू करण्यात आले. कधी मित्रांनो? तर मार्च 2024मध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी गुराच्या तस्करीला आळा घालण्यासाठी ऑपरेशन कामधेनू सुरू केले होते. लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, आपण इथे प्रश्नसुद्धा पाहतोय आणि मित्रांनो त्याचबरोबर आपण ते ऑपरेशन कशासाठी सुरू करण्यात आले होते ते सुद्धा आपण पाहतोय, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहील. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. ऑपरेशन सर्वशक्ती कोणी सुरू केले? तर भारतीय सेनाने सुरू केलेले आहे ऑपरेशन सर्वशक्ती. पहा मित्रांनो, भारतीय लष्कराने जानेवारी 2024मध्ये ऑपरेशन सर्वशक्ती सुरू केले होते. का सुरू करण्यात आले? तर ऑपरेशन सर्वशक्ती हे जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवाद विरोधी ऑपरेशन आहे, ज्याचा उद्देश दहशतवादाचा खात्मा करणे आहे. कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत सुरू केले? तर केरळ राज्य सरकारने सुरू केलेले आहे ऑपरेशन अमृत. पहा मित्रांनो, केरळ औषध नियंत्रण विभागाने राज्यात प्रतिजैविकाच्या अतिवापरावर उपाय म्हणून जानेवारी 2024मध्ये ऑपरेशन अमृत सुरू केले. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील 6 महिन्याची जानेवारी ते जून 2025पर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये आपण मंथली क्वेश्चन्स, महत्त्वाच्या योजना, मंत्रिमंडळ, पुरस्कार, सन्मान, खेळ, चालू घडामोडी असे बरेचसे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, 2024ची करंट अफेअर्सची PDFसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे संपूर्ण वर्षभराची. तर ज्यांना कोणाला ती PDF हवी असेल तर तीसुद्धा घेऊ शकतात. चला पुढचा प्रश्न पाहूयात. ऑपरेशन मर्यादा कोणत्या राज्याने सुरू केले? तर हे उत्तराखंड या राज्याने सुरू केले आहे ऑपरेशन मर्यादा. पहा मित्रांनो, ऑपरेशन मर्यादा हे उत्तराखंडमध्ये एप्रिल 2024मध्ये सुरू करण्यात आलेले पोलीस ऑपरेशन होते. तर मित्रांनो, या ऑपरेशनचा नेमका उद्देश काय आहे? तर केदारनाथ धाम यात्रेसारख्या धार्मिक यात्रेदरम्यान सभ्यता आणि पावित्र्य राखणे हा याचा उद्देश आहे. ऑपरेशन जज्बा कोणी सुरू केले? तर ITBPने सुरू केले आहे. पहा मित्रांनो, या कारवाईत ITBPने पूर्व लडाखमधील नियुक्त सीमेजवळ चीनमधून 108 किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी 2 स्थानिक लोकांना अटक केली. त्यामुळे 7 आणि 8 जुलै 2024 रोजी ऑपरेशन जज्बा सुरू करण्यात आले.
ऑपरेशन नन्हे फरिश्ते कोणी सुरू केले? तर हे ऑपरेशन RPFने सुरू केलेले आहे. पहा मित्रांनो, गेल्या 7 वर्षात 2018 ते 2024पर्यंत रेल्वे संरक्षण दल म्हणजेच RPFने फरिश्ते नावाच्या ऑपरेशनमध्ये आघाडीवर आहे. याचा उद्देश नेमका काय आहे? तर विविध भारतीय रेल्वे झोनमध्ये काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांची सुटका करणे हा या ऑपरेशनचा महत्त्वाचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ऑपरेशन संकल्प कोणी सुरू केले? तर भारतीय नौसेना यांनी सुरू केलेले आहे ऑपरेशन संकल्प. पहा मित्रांनो, ऑपरेशन संकल्प हा या प्रदेशातील सागरी क्षेत्राचे संरक्षण करण्यासाठी भारतीय नौदलाचा सुरू केलेला एक उपक्रम आहे. या ऑपरेशन अंतर्गत भारतीय नौदलाने 29 मार्च 2024 रोजी एक इराणी मासेमारी जहाज अल कंबर आणि 23 पाकिस्तानी नागरिकांच्या क्रूची सुटका केली होती. ऑपरेशन सद्भावना कोणत्या संस्थेने चालवलेले आहे? तर हे भारतीय सैन्य यांनी सुरू केलेले हे ऑपरेशन आहे, ऑपरेशन सद्भावना. पहा मित्रांनो, जम्मू आणि काश्मीर आणि लडाखमधील दहशतवाद, अतिरेकी आणि इतर आव्हानांमुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी ऑपरेशन सद्भावना हा भारतीय लष्कराचा मानवतावादी उपक्रम आहे. सुदानमधील अशांततेपासून आपल्या नागरिकांना वाचवण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर ऑपरेशन कावेरी सुरू केले होते. पहा मित्रांनो, कावेरी 2023 हे भारतीय सशस्त्र दलांनी सुदानच्या संघर्षादरम्यान भारतीय नागरिकांना आणि परदेशी नागरिकांना सुदानमधून बाहेर काढण्यासाठी चालवलेले ऑपरेशन होते. कोणत्या देशातील भारतीयांना सक्रिय करण्यासाठी भारताने ऑपरेशन अजय सुरू केले? तर इस्रायल या देशातून परत आणण्यासाठी. पहा मित्रांनो, 11 ऑक्टोबर 2023 रोजी भारत सरकारने इस्रायलमधून भारतीय नागरिकांना परत घेण्यासाठी ऑपरेशन अजय सुरू केले. भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी ऑपरेशन करुणा सुरू केले होते? तर म्यानमार या देशाच्या मदतीसाठी. पहा मित्रांनो, म्यानमारला मोचा चक्रीवादळीचा फटका बसला तेव्हा त्याला मदत करण्यासाठी ऑपरेशन करुणा सुरू करण्यात आले. त्यावेळेस आपल्या भारताने INS Shivalik, INS Kamorta, INS Savitri आणि INS घरियाल हे जहाज पाठवले होते. भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी ऑपरेशन दोस्त सुरू केले? तर तुर्की या देशाच्या मदतीसाठी. पहा मित्रांनो, ऑपरेशन दोस्त हे 2023च्या भूकंपानंतर तुर्की आणि सिरियाला मदत करण्यासाठी भारताने सुरू केलेले शोध आणि बचाव आणि मानवतावादी सहाय्य ऑपरेशन होते, लक्षात ठेवा.
कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन गंगा सुरू केले? तर युक्रेन या देशातून आपल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा सुरू करण्यात आले. पहा मित्रांनो, 2022मध्ये युक्रेनवर रशियाच्या आक्रमणादरम्यान युक्रेनच्या शेजारील देशामध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आले. ऑपरेशन ऑलिव्हिया कोणी सुरू केले? तर भारतीय तटरक्षक दल यांनी सुरू केलेले आहे ऑपरेशन ऑलिव्हिया. पहा मित्रांनो, ओडिशामध्ये ऑलिव्ह रिडले कासवाचे संरक्षण करण्यासाठी कायदे लागू केले आहेत आणि ऑपरेशन ऑलिव्हिया सुरू करण्यात आले. वंदे भारत मिशन कोणी सुरू केले आहे? तर परराष्ट्र मंत्रालय यांनी सुरू केलेले आहे वंदे भारत मिशन. तर का सुरू करण्यात आले होते मित्रांनो हे ऑपरेशन? तर कोविड-19 महामारी दरम्यान अडकलेल्या भारतीय नागरिकांना घरी परत आणण्यासाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आले. ऑपरेशन नमस्ते कोणी सुरू केले? तर भारतीय सैन्य यांनी सुरू केलेले आहे ऑपरेशन नमस्ते. पहा मित्रांनो, साथीच्या रोगाविरुद्धच्या लढाईत सरकारला मदत करण्यासाठी भारतीय लष्कराने आपल्या कोविड-19 विरोधी मोहिमेला ऑपरेशन नमस्ते असं नाव दिलेलं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, मिशन अमानत कोणी सुरू केले? तर भारतीय रेल्वेने सुरू केलेले आहे मिशन अमानत. का मित्रांनो? तर रेल्वे प्रवाशांना त्यांचे हरवलेले सामान परत मिळवणे सोपे करणे यासाठी मिशन अमानत सुरू करण्यात आले. भारताने कोणत्या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू केले होते? तर मित्रांनो, अफगाणिस्तान या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू करण्यात आले. पहा मित्रांनो, ऑगस्ट 2021मध्ये तालिबानने देशाचा ताबा घेतल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि परदेशी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांनी हे ऑपरेशन सुरू केले होते. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवी असतील त्यांनी PDF घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.